रायगड जिल्ह्यासह कोकणामध्ये सर्वत्र गणेश उत्सवाची धामधूम सुरू आहे. आकर्षक, सुबक आणि रेखीव गणेश मूर्ती ज्या पद्धतीनं सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत, त्याबरोबरच आकर्षक देखावे देखील सर्वांसाठी पर्वणी ठरतायत. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पाली या ठिकाणी अष्टविनायकाचं तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेल्या पालीतील राजेंद्र अंबिके या उपक्रमशील शिक्षकानं एक सामाजिक प्रबोधन आणि जनजागृती घडवून आणणारा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे. महिला आणि युवतींवर होणारे आणि वाढते अत्याचार रोखण्याच्यासाठी माणसानं कशा पद्धतीनं संवेदनशीलता दाखवली पाहिजे, अशा पद्धतीचा एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या या देखाव्यातून केलाय. आपण थेट राजेंद्र अंबिके यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचा हा देखावा आहे? आपल्या संकल्पनेतून या देखाव्यातून काय सामाजिक संदेश देण्याचा आपला प्रयत्न आहे?
नमस्कार सर्वांना, गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी अंबिके कुटुंबीय विविध सामाजिक आणि पर्यावरणपूरक असे गणेश सजावट आम्ही करीत असतो. यावर्षी देखील नुकत्याच घडलेल्या बाबींवर कोणता देखावा करावा हा एक आमचा प्रयत्न होता आणि त्याच्यातूनच समोर विषय आला तो म्हणजे मुले, महिला यांचे लैंगिक शोषण विरुद्धचा लढा आपल्याला कसा देता येईल आणि लोकांपर्यंत, येणाऱ्या भाविकांपर्यंत आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून हा लढा कसा आपल्याला पाठवता येईल यासाठी स्टॉप चाइल्ड ॲब्यूज म्हणजेच इथे जर आपण बघत असाल तर गणपतीच्या पाठच्या बाजूला आपल्याला दिसेल एक चित्र की आपल्या ऑगस्ट महिन्यामध्ये काही घटना घडल्या, म्हणजे कोलकाता डॉक्टरवर महिला अत्याचार आणि एकीकडे बदलापूर प्रकरण. या सगळ्या बाबी आपण जाणतोय, परंतु आपण सर्वजण गप्पा आहोत. तर या बाबी आपल्याला कशा प्रकारे लोकांपर्यंत नेता येतील हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न म्हणजेच आपण मोडीत काढूया गतिशून्य, संवेदनाहीन आणि हा मदनमस्त देह. यासाठी आम्ही एक ऑडिओ सुद्धा केलेली आहे, म्हणजे येणाऱ्या सर्वच भाविकांना या ऑडिओच्या माध्यमातून आम्ही एक प्रबोधन करण्याचा, संदेश देण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. या पलीकडे जाऊन सुद्धा मुलींची आणि छोट्या मुलांची जी शाळेमध्ये जात आहेत त्यांना सुद्धा पालकांना आज भीती वाटते की आपली मुलं सुरक्षित आहेत का. मग एकीकडे शासन ह्या सगळ्या बाबतीमध्ये सखी सावित्री समिती असेल किंवा सुरक्षा प्रतिज्ञा असेल ही लावली जाते, परंतु ह्या प्रतिज्ञा लावताना किंवा CCTV कॅमेरे लावताना मुलं खरंच सुरक्षित आहेत का किंवा या महिला खरंच सुरक्षित आहेत का कामावर जाणाऱ्या, या सर्वांच्या बाबतीमध्ये दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न म्हणजे स्टॉप चाइल्ड अब्यूज किंवा वुमन्स व्हायलन्स हे देण्याचा छोटासा प्रयत्न. आणि एकीकडे जे ऍक्ट आहेत म्हणजे पॉक्सो ऍक्ट हा आपण ज्या वेळेला देतोय तो हा पॉक्सो ऍक्ट काय कायदा करतोय किंवा त्याच्यामागचे काय निकष आहेत, काय वैशिष्ट्ये आहेत हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही या देखाव्यातून केलेला आहे. यासाठी एक छोटीशी ऑडिओ सुद्धा आम्ही इथे लावलेली आहे, त्या माध्यमातून आम्ही सर्व भाविकांचे आणि सर्व समाजाचे सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रबोधन करीत आहोत. धन्यवाद.
सर, ज्या पद्धतीने हे तैलचित्र आपण लावलेले आहेत, जसं की हेल्प असेल, अब्यूज असेल, चिल्ड असेल, स्टॉप असेल किंवा इतर प्रकारचे ज्या एव्हरी चाइल्ड मॅटर्स अशा पद्धतीचे जे आपण मोडीत काढा, गतिशून्य, संवेदनशील, मदन मस्त देह वगैरे, तर यामध्ये काय अर्थ दडलेला आहे आणि कशा पद्धतीने हे तैलचित्र सामाजिक संदेश देत आहे?
बरोबर, हे तैलचित्र लावताना काही आम्ही वर्तमानपत्र असतील किंवा सोशल मीडिया आहे याची सुद्धा आम्ही थोडी जोड घेतलेली आहे की जेणेकरून ही जी बाब आहे ती लोकांसमोर यावी. आता एकीकडे जो आपल्याला चाइल्ड हेल्पलाईन नंबर दिलेला आहे 1098 हा इथे आपल्याला दिसतोय की तो सर्व पालकांपर्यंत किंवा समाजापर्यंत गेला पाहिजे की ज्या वेळेला खरंच एखाद्या मुलांना त्याची गरज लागेल त्यावेळेला चाइल्ड हेल्पलाईन नंबर 24 तास म्हणजे 24 हवर्स हा चालू असतो आणि याची मदत आपल्याला घेता येते. एकीकडे दामिनी पथक महिलांसाठी काम करतं, वेगवेगळ्या महिला ज्या कामावर जात असतात रात्री अपरात्री त्यावेळेला दामिनी पथक कशा प्रकारे काम करतं, त्यावेळेला चाइल्ड हेल्पलाईन नंबर सुद्धा काम करतं. ही आम्ही जी थीम दिलेली आहे मोडीत काढूया की यासाठी ज्याप्रमाणे आपण महिलांना एक प्रकारे सुरक्षितता देतो, तिला देवी मानतो आणि अशा प्रकारे तिच्यावर अत्याचार सुद्धा होतात. म्हणजे आपण तिला देवी न समजता ती एक मनुष्य आहे, तिला मनुष्याचं म्हणून जगू द्या आणि तिला एक स्त्री म्हणून जगूया आणि तिला फ्रीली म्हणजे तिला स्वातंत्र्य मिळू द्या ह्या समाजामध्ये. आज ती एका भीतीमध्ये किंवा एका पूर्ण सावटाखाली जगत आहे आणि आज तिच्या मागे बरीचशी मुलं सुद्धा त्याप्रमाणे भीतीदायक वातावरणामध्ये जगत आहेत. हे देण्याचा एक आम्ही छोटासा इथे प्रयत्न केलेला आहे. म्हणून मुलं इथे सांगतायत की स्टॉप चाइल्ड अब्यूज म्हणजे थांबवा हे सगळं आणि हेल्प सुद्धा मागतायत की तुम्ही हेल्प करा आम्हाला, म्हणजे जेणेकरून आमचं शिक्षण सुद्धा त्या पद्धतीने होईल.
एकूणच आपण बघतोय की महिलांवर आणि युवतींवर ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत त्या घटना रोखल्या पाहिजे आणि सर्वांना स्वातंत्र्यामध्ये मोकळीकीनं जीवन जगता आलं पाहिजे अशी भूमिका त्या देखाव्यातून एकंदर मांडल्याचे दिसते. दीदी, काय नाव तुझं दीदी?
तनया गौतम गुजर.
काय सांगशील, हा देखावा एकदम सुंदर देखावा बनवलाय, चाइल्डसाठी आहे, काय आहे?
तर हे डेकोरेशन माझ्या आजोबांनी केलं आहे आणि महिलांच्या आणि मुलांच्या सुरक्षेसाठी असा देखावा सादर केला इकडे.
चांगलं वाटतंय?
हो.
दीदी या इकडे. काय काय सांगशील दीदी, तुझं काय नाव?
भक्ती राजेंद्र अंबिके.
हा जो सुंदर एकदम देखावा केला आहे, लहान मुलांवर मुलींवर जे काय अन्याय अत्याचार होतात, काय कसं वाटतंय तुला हे देखावा बघून?
खूप छान वाटतंय आणि खूप चांगला संदेश दिला गेला आहे इकडे आणि सगळ्यांनी तो समजून घेतला पाहिजे, पाळला पाहिजे आणि खूप सगळ्यांना खूप छान वाटतंय हे बघून.
पाळला पाहिजे.
चांगलं केलं आहे.
बघायला येतात लोक, बघायला लोक येतात.
हो हो.
एकूणच आपण बघतोय की या ठिकाणी अंबिके कुटुंबीय दरवर्षी पर्यावरणपूरक आणि एक चांगला सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न विविध वेगवेगळ्या आगळ्या वेगळ्या देखाव्यातून देण्याचा प्रयत्न करतात. आता आपण या ठिकाणी बघाल की एव्हरी चाइल्ड मॅटर्स असेल किंवा स्टॉप व्हायलन्स अगेन्स्ट वुमन अशा पद्धतीचे विविध देखाव्याचे तैलचित्रातून त्यांनी एक सामाजिक संदेश मांडण्याचा प्रयत्न केला आहे. समाजाचं प्रबोधन घडवून आणण्याचा प्रयत्न या गणेश उत्सवामधून करताना राजेंद्र कुटुंबीय दिसतोय. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.